दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी दिनांक नऊ रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास नाशिक पुणे हायवे रोडवर सेंट झेव्हियर्स शाळेसमोर गोमास जातीच्या जनावरांची कत्तल करून वाहतूक करणाऱ्या दोघांचा सिनेस्टाईल पाटलाकरी चारचाकी वाहन क्रमांक एम एच पंधरा एस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस या वाहनात शितापीनं पकडला असता गाडीतील दोघांपैकी एकानं पळ काढला तर एकाला पोलिसांनी त्वरित ताब्यात घेतलं आहे यावेळी संतप्त नागरिकांनी तसंच गोरक्षक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर मास्क टाकून तब्बल एक तास नाशिक पुणे हायवे रोडवर रास्ता रोको आंदोलन केलं गोरक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार सदर वाहनात तीनशे ते चारशे किलो गोमास असून गोमास जातीच्या जनावरांची ही कत्तल सर्रासपणे ममतापूर तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणावर होत असून सदरचे गोमास हे वडाळा गावातील जमीर कुरेशी यांच्याकडे जात असल्याची माहिती दिली गोरक्षक तसंच बजरंग दलाचे कार्यकर्ते प्रमोद मंगेश जाधव राहणार ओढागाव नितीन गोविंद पाटील सिडको नाशिक प्रतीक पवार चांदवड नीरज मोकळ नांदगाव आदींनी शिंदेगाव टोल नाक्यापासून एम एच पंधरा डी एस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस या चारचाकी वाहनाचा पाठलाग केला या चारही हिंदू रक्षक कार्यकर्त्यांनी आपल्या जीवाची कुठलीही परवा न करता जीव मुठीत घेऊन जनावरांची कत्तल करून वाहतूक करणारं वाहन रोखलं यावेळेस गोमास विक्री करण्यासाठी घेऊन जात असणाऱ्यांना जमावानं चांगलाच चोप देऊन वाहनांची तोडफोड करीत रास्ता रोको केल्यानं नाशिक पुणे हायवे रोडवर तब्बल एक तास वाहतूक कोंडी झाली होती यानंतर गोरक्षक कार्यकर्त्यांची नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णी यांच्यासोबत फोनवरून चर्चा झाली यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलीस आयुक्तांनी सांगितलंय की कत्तल करणाऱ्या आरोपींवर कठोर शासन केलं जाईल असं आश्वासन दिलं याप्रसंगी पोलीस उपायुक्त किशोर काळे सहायक पोलीस आयुक्त संगीता निकम वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट जितेंद्र सपकाळे आदींनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढली गोमास वाहतूक करणाऱ्या गुन्हेगारांवर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे या आंदोलनादरम्यान रक्षक सोनू नागरे शिवसेना नेते गणेश कदम विक्रम कदम किरण गायकवाड निर्मल भंडारी संग्राम फडके आदी रक्षक कार्यकर्ते पदाधिकारी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते ज्या प्रकारे नाशिकमध्ये रोजच्या चाळीस ते पन्नास गाड्या गोमासाच्या गाड्या त्या वन सीटर गाड्या पॅसेंजर गाड्या त्याच्यामधून रोज चाळीस ते पन्नास प्रक चाळीस ते पन्नास गाड्या नाशिकच्या अनेक ठिकाणी खाली होतात गौमासाच्या या वरतून येतात जायचा नॅशनल हायवे तिथं रोज हजारो प्रकारे हजारो काच्या कत्तली होतात त्या नाशिकमध्ये येऊन मुंबईला अशा अनेक ठिकाणी पाठवल्या जातात त्याच्यामुळे गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात त्यांना विचारलं जातं तर तुम्हाला अधिकार कोणी दिला मग हे चाललं काय हजारो संख्येने गौ आज ही माता घोषित केलेली आहे आज माता आहे आज हिंदू धर्माची आस्था आहे आज ते हजारो संख्येने कट केली जाती जाते पॅसेंजर गाडी साहेबांनी बंद करून टाकावा रद्द करून टाकावा रोज हजारो संख्येने काही कापू राहिले हे कोणाच्या आशीर्वादाने एवढं चालतंय हे काय चालतंय कोण कोणत्या मागे कोण चालवणार आधीकडे कोणी दिला आधीकडे नाही मार्गावर आपण या ठिकाणी बघितलं असेल की आज गोरक्षकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गायचं मास या ठिकाणी पकडलेला आहे आणि जवळजवळ एक ते तीन तास या ठिकाणी रास्ता रोख झालेला आहे पोलिसांनी या ठिकाणी योग्य कारवाई करणं खूप गरजेचं आहे एका बाजूला गोमातेला राष्ट्रीय दर्जा आपण देतो राज्य दर्जा होतो परंतु त्या ठिकाणी गोमातीचे रोज तीनदाडे कत्तल होते आणि त्या ठिकाणी ममतापूर जे आहे त्या ठिकाणी हा सगळा अड्डा आहे या ठिकाणी सगळे मास संपूर्ण राज्यात पसरलं हो जातं आणि ह्या माध्यमातून गो गोमातेची जी हत्या आहे ती मोठ्या प्रमाणात केली जातील एकत्र खाणे चालू केले आता सी पी साहेबांशी मी बोललेलो आहे सी पी साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे किंवा आम्ही कारवाई करतो आम आमच्या एवढंच म्हणणं आहे की नाशिक जिल्हा जर खऱ्या अर्थान जर बा कायद्याचा बालकिल्ला असेल तर अशा लोकसह धिंडही काढणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून जे जे गोमातीची हत्या करतील त्यांची रस्त्यावर झिंड काढली गेली पाहिजे तरच गोमातेचं खऱ्या अर्थात या ठिकाणी संरक्षण होईल अन्य रोज रोजपणे आम्ही किती आंदोलनं केले तर आमच्यातून गुन्हे दाखल होतील परंतु या ठिकाणी गोमातेला पण न्याय मिळेल असं वाटत नाही त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सरकारला विनंती करतो मी शिवसेनेचा प्रमुख आहे या नात्याने विनंती करतो की सरकार आपलं आहे आणि त्या माध्यमातून गोमातेची कुठेतरी हत्याही थांबली पाहिजे आणि गो गो हत्या थांबून खऱ्या त्या गोमातेला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून ह्या ज्या काही प्रवृत्ती आहे यांच्यावर कारवाई करून यांचा त्या ठिकाणी बिमोड केला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा हा पुढे येऊ शकतो आणि या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण तात्काळ कारवाई करावी आणि या नाशिक जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रमध्ये हत्या होती ही तात्काळ थांबवली न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज नाशिक रोड